अंबाजोगाई येथील मनसूर प्रायमरी स्कूलमध्ये सन 1995 पासून ज्ञानदानाचे कार्य करणारे ज्येष्ठ शिक्षक डॉक्टर मोहम्मद इलियासुद्दीन सलीमुद्दीन कुरैशी यांची अखेर शाळेच्या मुख्याध्यापकपदी, प्रिन्सिपल पदोन्नती झाली आहे. त्यांच्या 28 वर्षांहून अधिकच्या समर्पित सेवेला मिळालेला हा बहुमान आहे. या गौरवशाली नियुक्तीबद्दल डॉक्टर कुरैशी सरांचे अभिनंदन करण्यासाठी शहरातील विविध मान्यवरांनी शाळेत खास भेट दिली. माजी नगरसेवक राजेंद्र मोरे, पत्रकार मोहम्मद फैजान, सरकार एक्सप्रेस न्यूज चॅनलचे अँकर शेख इझहार, आबासाहेब पोटभरे, संतोष करपे, हारून शेख, आमेर बागवान, अरबाज काझी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या मान्यवरांनी पुष्पहार, पुष्पगुच्छ, शाल आणि टोपी देऊन डॉक्टर कुरैशी सरांचा यथोचित सत्कार केला. डॉक्टर इलियासुद्दीन कुरैशी हे केवळ कुशल शिक्षक नाहीत, तर ते उर्दू साहित्य विषयात PhD धारक आहेत. सामाजिक, राजकीय, प्राचीन इतिहास अशा विविध विषयांवरील त्यांचे सखोल ज्ञान आणि अभ्यास विद्यार्थ्यांना व नागरिकांना नेहमीच मार्गदर्शक ठरले आहे, अशा भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली मनसूर प्रायमरी स्कूल नक्कीच यशाच्या नव्या शिखरावर पोहोचेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.